हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. स्वागत आहे माझ्या गोड ताई आणि दादांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे आणि तुम्हाला सांगते व्हिडिओ माझा कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगत जा, कारण तुमच्याच सांगण्यामुळे मला जास्त मी मोटिवेट होऊ शकतो आणि आणखी चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू शकतो. तर मला कमेंट करून नक्की सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात. आणि माझं साधं सिंपलच राहणं आहे, असं काही मला सजून वगैरे ते करून मला व्हिडिओ करणं एवढं नाही वाटत, म्हणजे असं वाटते जसं आहे आपण साधं सिंपल तशाच अवस्थेत मी व्हिडिओ टाकत असते. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि आज काही माझा जास्त व्हिडिओ मोठा नाही आहे, तर मी ते सांबारवडी वगैरे बनवली आहे त्याच्याबद्दलच टाकत आहे. आणि अशी परफेक्ट रेसिपी नाही बनवली आहे, पण आता म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करा वाटलं म्हणून मी शेअर करत आहे. आणि काय म्हणतात त्याला, मागे मी तुम्हाला हे गॅलरी दाखवली होती, माझे झाडं खूप सुकल्यासारखे होऊन गेलेले होते, पण त्याला मस्त पाणी वगैरे हे ते देऊन आता छान हिरवे वगैरे आलेले आहे ते झाडं. आणि मी ते गौरी वगैरे असते ना शेणखतसारखी गौरी शेणाची, तर ते गौरी बारीक करून त्याच्यामध्ये टाकली, त्याने छान झाडं ग्रो होतात मस्त. म्हणजे खत चांगलं आहे ते गौरी वगैरे टाकणं, पण जास्त नाही टाकायची कारण ती गरम पण असते आणि झाडं जगू पण जळू पण शकत असते, तर त्याच्यामुळे थोडीच टाकायची, त्याने झाडाला छान म्हणजे वा वाढ होण्यासाठी सपोर्ट मिळते. तर एक झाड मी आणून ठेवलेलं होतं, आता तुम्हाला दाखवलंच आहे मी, त्याच्यासाठी कुंडी अजूनपर्यंत आणली नाही, आता एक महिना झाला ते झाड आणून आहे तर तर मी बाहेर गेली नाही त्या कारणामुळे मी काही आणली नाही. आणि एक कट्टाभर माती पण आणून ठेवलेली आहे, पण ते अजून झाड लावण्यात आलेलंच नाही. तर चला असो, तर मी <clears throat> बनवली आहे सांबार वडी, बघू शकता तुम्ही. तर मी परफेक्ट रेसिपी काही दाखवली नाही तुम्हाला, कारण तुम्हाला माझं सांगितलं तर हातात असं काय मोबाईल वगैरे पकडून दाखवावं लागतं, त्याच्यामुळं असं म्हणजे दाखवणं होतच नाही. तरी मी म्हटलं चला थोडीफार जेवढी आपल्याकडून दाखवणं होईल तेवढी दाखवावंच, तर त्याच्यामुळे मी अशी दाखवलेली आहे. तर बघू शकता सांबारवडीचा मसाला मी पूर्ण करून ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये काही नाही, शेंगदाणे, खोबरं आणि खस थोडं खसखस टाकायचं आणि सांबार सांबार पुष्कळ सारा पाहिजे, मसाला थोडा कमी असला तरी चालते, पण आमची तर यांना कसं सांबार जास्त नाही पाहिजे, मसाला जास्त पाहिजे, त्या त्याच्यामुळे मी एक किलो सांबार होता तो, तर एक किलो सांबारामध्ये काही म्हणजे खराब पण निघते, काड्या पण निघते. तर चला एवढा सांबार जेवढा निघाला तेवढ्यामध्ये मग मी बनवले. आणि त्याच्यात थोडं म्हणजे मसाला आता आमचूर पावडर टाकायचं आणि साखर वगैरे टाकायची, आंबट गोड मसाला केला ना तर खूप छान होतात त्याच्यामुळे, आणि चव इतकी सुंदर लागतात की खूप मस्त. तर माझा मसाला पूर्ण करून तयार झालेला आहे आणि तयार झाल्यानंतर तो थोडा गार होऊ द्यायचा.
तर गार होईपर्यंत मी मैदा वगैरे भिजून ठेवलेलाच होता. बेसनाची पाती आमच्याकडे आवडत नाही, कारण पोटाला खूप म्हणजे हे होते ते म्हणून जड जाते म्हणून. तर बेसनाची पाती काही केली नाही मी, तर मैद्याचीच आवडते म्हणून मी मैद्याचीच पाती बनवली. नाहीतर बे बेसनाची पाती बनवून वाफेवर जर ठेवले ना तेव्हा सांबार वड्या तर खूप छान होतात. तर आमच्याकडे तसं नाही आवडत. आता माणसांना जसं आवडते तसंच बनवावं लागते. आपल्याला कितीही दुसरं आवडत असेल तरी आपण आपला विचार नाही करत, आपण कसं करतो घरच्यांचा विचार करतो आणि त्याचप्रमाणे बनवत असतो. <clears throat> तर मग मी कढी मैदा वगैरे आम्ही छान मोहन तेलाचं मोहन वगैरे टाकून भिजवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मिश्रण बनवलं होतं सारण ते सांबारवडीचं, ते पण थंड होऊ दिलं आणि नंतर कढी बनवत आहे. कढी अशीच बनवते आणि त्याच्यासोबत यांना कढीच आवडते, चटणी वगैरे नाही आवडत, पण कढी जास्त आवडते, त्याच्यामुळे मग मी कढीच बनवली. आणि बघू शकता अशीच बनवते मी कढी. तुम्ही कशी बनवता नक्की कमेंट करून सांगा. तर छान आंबट आंबट कढी बनवली होती आणि हिवाळा असून आंबट कढी, पण यांचं यांना कसं आंबट आंबटच कढी आवडते. तर चला आपण तुम्हाला तर मी सांगितलं माणसांच्याच आवडीने आपण सगळं बनवतो. बघू शकता सारण वगैरे तयार आहे, मैदा पण तयार आहे, कढी पण तयार आहे. आता फक्त सांबारवडी पात्या लाटून सांबारवडी भरायची आहे. तर दुरूनच दाखवली मी, पण दाखवते थोडीफार जवळूनही, कारण हा कॅमेरा हातात पकडायला लागते. तुम्हाला सांगितलं माझ्याकडे तो आडवा म्हणजे उभा का जे आपण मोबाईल पकडतो ना, उभा मोबाईल ठेवतो ते स्टँड नाही आहे माझ्याकडे. असं म्हणजे आडवंच माझ्याजवळ जे स्टँड आहे त्याच्यामध्ये फक्त आडवा मोबाईल बसते. आणि आडवा मोबाईल बसते म्हणजे असं झुकत वगैरे नाही, सरळ सरळच राहते असं आहे. आता आपण जर माणसांना घेऊन मागितलं तर ते म्हणते काही चॅनल मोनोटाईज नाही, काही नाही, नुसता का खर्चच करते का असं राहते. कारण की चॅनल जोपर्यंत मोनोटाईज होत नाही, आपल्या हातात पैसा येत नाही, तोपर्यंत माणसांना आपली किंमत, माणसांना काय कोणालाच किंमत राहत नाही की एवढी मेहनत करते, काय मेहनत लागते म्हणते, काय असं तसं. हे चला असं होते. तर अशी बनवली मी म सांबारवडी, बघू शकता बनवून तयार आहे. आणि आता तळायचंच काम आहे. अशा मी पूर्ण सर्वच बनवून घेतल्या सांबारवड्या आणि त्याच्यानंतर तळायचंच काम होतं. तर तुम्हाला जवळून एक दाखवते आहे मी, ते पहिले बनवून दाखवली होती, पण आता मोबाईल पकडून बघू शकता हाल काय होते माझे, कारण एका हातात मोबाईल आणि एका हातानं बनवणं खूप म्हणजे अवघड जाते. पण आता तरी तुमच्यासाठी थोडंफार म्हटलं दाखवावं म्हणून ते थोडंफार असं मी करून दाखवलेलं आहे. नंतर आता त्याला व्यवस्थित करते, कारण एका हाताने व्यवस्थित ते होत नाही आहे. तर अशी बनवते आणि तुम्ही कशी बनवता नक्की सांगा. तर असं असं आहे बघा, एका हाताने होतच नाही आहे माझ्याकडून, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी तसं ट्राय केलेलं आहे.
आणि कसं ही.
हिवाळ्यातच थोडा सांबार कसं स्वस्त राहते म्हणून आपण बनवू शकतो, नाही तर बारा महिने म्हणजे आठ महिने तर सांबार म्हणजे महागच राहते आणि उन्हाळ्यात तर खूपच महाग राहते आणि उन्हाळ्यातही राहते आणि आपल्या पावसाळ्यात पण महागच राहते सर्वच भाजीपाला वगैरे. तर हिवाळ्यात कसं थोडं स्वस्त होते भाजीपाला, सांबार वगैरे असं स्वस्त राहते, तर त्याच्यामुळे आपण जास्त वस्तू आणून बनवू शकतो. असं बारा महिने काही बनवत नाही, मी तर नाही बनवत, आता तुम्ही बनवत असाल तर काय माहीत, पण बारा महिने वगैरे नाही बनवत, हिवाळ्यात स्वस्त राहते म्हणूनच आपण सांबार आणते आणि बनवते. आणि कढी पण तयार होते बघू शकता, आणि सांबार वड्या पण तळून झाल्या आहे छान कुरकुरीत मस्त आणि बघू शकता. आणि अशी म्हणजे बेसनाची केली तर थोडी कशी पाती लाल येते आणि मैद्याची केली आहे ना त्याच्यामुळे ती पातीवरून लाल आली नाही, कारण बेसन तुम्हाला सांगितलंच आहे चालत नाही म्हणून आमच्याकडे जास्त म्हणजे पोटाला बाधिक वगैरे होते. तर बघा मस्त माझे मिस्टर आले आणि जेवण करायला बसले आणि प पहिले त्यांचंच जेवण आणि मी पण जेवत होती, पण मी म्हटलं त्यांचा थोडाफार व्हिडिओ काढावा आणि थोडंफार मी त्यांना आता व्हिडिओमध्ये आणत असते, तुम्हाला तर दाखवतेच हर वेळेस. आणि ते करत होते जेवण, तर मी बनवली होती तुरीच्या दाण्याची आमटी, आमटी म्हणते त्याला, आळणही म्हणते, आमटी म्हणते. तर तुरीचे ओले दाणे जे राहते ना ते वाटून वगैरे नाही का, ते वाटून असं करतात आणि त्याची भाजी खूप छान वाटते, ते पण हिवाळ्यातच येते, तुरीच्या शेंगा हिवाळ्यातच राहते. तर चला आता माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यांना असं म्हणजे थोडं थोडं आणल्याने म्हणजे ते कसं आहे मलाच म्हणते ना व्हिडिओ काढते तर मला आणत नाही, तूच बनवते. तर चला म्हटलं आता त्यांनाही व्हिडिओमध्ये आणा, फक्त त्यांना मोबाईल जर पकडला त्यांच्यासमोर म्हणजे मोबाईल पाहत बसलं तर राग येते, पण व्हिडिओमध्ये असे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दोन तीन वेळा घेतला आहे त्यांना, त्यांच्याबरोबर मी बनवलेले आहे व्हिडिओ. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये, बाय. आणि हे बघा आमच्याकडचे पाहुणे कसे बसले आहे मस्त.